संसदेच्या अधिवेशनामध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देण्याऐवजी त्यांची जात विचारणाऱ्या भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांच्या पुतळ्याला आज संग्रामपूर तालुका युवक काँग्रेसच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
असलेल्या परिवाराबद्दल अशा पद्धतीची जी भाजपाची जी रणनीती आहे ती रणनीती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवल्यानंतर सुद्धा हे अशा पद्धतीचे जे अभद्र जर वर्तणूक करत असतील, वक्तव्य जर करत असतील तर काँग्रेस पक्ष संग्रामपूर तालुक्यासह संपूर्ण भारतामध्ये त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहेत.
संग्रामपूर तालुका युवक काँग्रेसच्या वतीने भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांच्याबद्दल जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. 2 दिवसाआधी लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी भारतामध्ये जातीय जनगणना झाली पाहिजे अशा स्वरूपाचा एक प्रश्न तारांकित केला होता. त्या प्रश्नावर उत्तर देत असताना अनुराग ठाकूर यांनी विरोधी पक्षनेते आणि युवकांचे हृदयस्थान असलेले राहुल गांधी यांनाच प्रतिप्रश्न करून यांची जात विचारण्याचा प्रयत्न केला.
त्यासाठी म्हणजे मागे पुढे न पाहता माहीत आहे की समोरची आपल्याला परिस्थितीला कोणत्या समोरे जावं लागेल, तरी पण अशी परिस्थिती असल्यानंतरही त्यांनी देशहितासाठी स्वतःच्या जीवाचं प्राणांची आहुती दिली, सामान्य लोकांसाठी काम केले आणि ते जर अशा पद्धतीने बोलत असतील.
स्थानिक तहसीलदार योगेश टोंपे यांना यावेळेस निवेदनसुद्धा देण्यात आलं.
राहुल गांधींना जात विचारणाऱ्या सरकारचा निषेध असो. राहुल गांधींना जात विचारणाऱ्या सरकारचा निषेध असो. राहुल गांधींना जात विचारणाऱ्या सरकारचा.
कॅमेरामन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, संग्रामपूर.